नमस्कार मंडळी, ते पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी जाणार आहे आशाईंच्या शेतावरती. पाऊस पण भरपूर पड भरला आहे आणि सकाळपासून थोडं थोडं पडतोय पण अधूनमधून. चला तर जाऊया, त्यांची मळणी काढताय शेतावरती, चला जाऊया. चला तर मंडळी, या फायनली मी न शेतावरती पोचलेली आहे आणि शेतामध्ये पाणी बघा, हे बघा पूर्ण रात्री रात्रीपासून सकाळी पण पाऊस पडत होता आणि आता पण चालू आहे, थोडं थोडं पडतोय. तुम्हाला दाखवते पाणी शेत. हा बघा पाणी बघा कसं शेतामध्ये साचलं आहे. आणि हे बघा भारं असं बांधलेलं आहे पाण्यामध्येच. हे बघा ओलाच्या पूर्ण भात वगैरे भिजलेला आहे आणि ओलाच्या ओला झोडतात तिकडे, ती बघा त्या साईडला झोडतायत आणि इकडे ते आई वगैरे बाबा वगैरे तिकडे बांधतायत. ते बघा बांधून तिकडे नेत आहेत झोडायला. पाणी बघा शेतामध्ये किती नुकसान भरपूर झालेली आहे. आणि जर हा झोडला नाही तर भाताला कोंब येतील. हे बघा इकडे बाबा इकडे बाबा वगैरे भारे बांधून नेतात तिकडे झोडायला. हे बघा आई कशा बांधून नेत आहेत तिकडे भारे. पाऊस पण टिंबलतोय आणि सकाळपासून भरपूर पाऊस लागला. आणि हा आई भात झोडायलाच लागेल ना.
हम्म.
हम्म
घ्या पाऊस आहे तो काय करशील घेऊ, गरजतोय चकाकतोय, करणार काय हो शेतकरी लोका.
हां भरपूर नुकसान झाली. हे बघा भात पण भिजलाय.
पूर्ण भिजलाय भात, मोक आलेत.
हम्म मोक आले ना.
हम्म.
बघा पाऊस परत चालू झाला. इकडे सार्थक पण आला. पाऊस बघा किती भरला. हे बघा, हा बघा पाऊस बघा किती आला. हा बघा इकडे पाऊस आला, त्याच्यामुळे घाई घाई करतायत भात भरायची. हे बघा घाई बघा किती. हे बघा भात भिजायला नको त्याच्यामुळे पटापट घाई घाई करतायत भरायची. हे बघा इकडे पाऊस पण चालू आहे. हे बघा इकडे झोडत होते भात, पण पाऊस आला त्याच्यामुळे सर्व भात भरायची सुरुवात केली. वरती कापड टाकताय की भात भिजायला नको म्हणून. हे बघा पाऊस बघा किती.
काय ग?
हा बघा इकडे सकाळपासून झोडलेला भात, इकडे मासली खाली, हा बघा इकडे मासली आहे, त्याच्या खाली झाकून ठेवतायत ओला नको व्हायला म्हणून.
चले पोरं नाही नाही काय नाही पेंड टाकली.
बाहेर ठेव ना, बाहेर ठेवायचं.
मी त्याच्या पोरांना बोलवा ना, ही खेप जाऊन दे हो, ही आहे ती.
अच्छा गाडी ठेवा ना. मला पण
पोरा पण बोलली.
अगं बाई पिशवी आण.
भातच आहे काय?
देवाची दोघा जरा बघ. आम्ही कुठे ठेवतील आता? कशाला आणला?
अगं मग ह्याच्या
आम्ही ढाकलाव. आणि
नाही ह्याच्यावर कापड नाही तो.
वाईट एक कापड उघडाय. आहे धांदर गेला ना. अगं त्या पिशव्या वाल्या झाल्या हो.
इथे
आणि ते इकडे अगं पिशव्या पिशव्या उचला, त्या सगळ्या वाल्या उचलल्या तो भात भरायचा वांदा होतो. वजन ठेवा पाहिजे त्या दोघांची.
आता बरं झालं, आता दिसणार नाही. नाही आता दिसणार नाही.
पेंडा टाक, पेंडा टाक त्याच्यावर, वारे उडत.
ह्याचे ह्या वारेमुळे ह्याचे काहीतरी टाका पाहिजे का?
नाही
ए अशा तो दांडका ठेव त्याच्यावर कोपऱ्यावर.
आता जाईल ते.
सगळं भिजल्या पिशव्या.
आता आलं ना तो ही खेप बोलून घ्या, पोर ना ते जाऊ द्या गाडी भरून घरामध्ये नाही गाडी भरून जाऊ दे.
पिशव्यांवर लक्ष नाही केला तो काय तो तेवढा तरी जाईल.
प्रेमला बोलवा ना ते पोरांना, पोरांना नेतील ना गाडी भरून जाऊ दे घरात.
जामच आला ना. अगं ऊन पडला का काय? ऊन पडला. अगं वल्या नको टाकू, वल्या पिशव्या नको टाकू
उभाला ना तर पटकन म्हणा घेऊन जा.
गाडी नाही तर घेऊन ये.
भातावर.
पाऊस पडतोय बाहेर, तर सर्व मासली खाली आले बसायला.
त्या पिशव्या भरल्या म्हणून नशीब तरी, नाही तर आणि तुंबला असं पाणी.
त्यामुळे पोरांना बोला बोलवा ना, प्रेमला बोलवा जाऊ दे गाड्या
धरण पिशव्या भरून घ्या.
नाही त्या पोरांना बोलव ना, बोला गाडीत भात नाही बोला तो.
भरून. नाही
हा सुकलेला आहे तो तरी घरात जाऊ द्या ना.
त्या गाडीवर पण बोलवा ना, त्या दोन खेप भाता असं जाऊन येता घरी.
नाही
मी जातो जेवण करून
हा
जा तू.
आणतो.
जा घेऊ जा तुझा.
पोरांना घेऊनच ये.
सोबत पाहिजे ते एक दोन.
पाणी साचलेलं बाहेर काढतायत.
उडव उडव बाजू उडव.
काढा त्या मेळ्या बिड्या काढा आणि घ्या.
जिजा उभी राहा.
गेला आता नाही आता.
आता नाही येणार.
अबा इकडं पण आहे.
उडव उडव
आता नाही येणार.
हे बघा प्लॅस्टिकवर पाणी साचलेलं काढून टाकतायत.
इटावा ये, पाणी बघ किती. ये इटावा ये. अगं इटावा पाणी बघ, मग पाणी बघ किती आहे.
घे ऊन पडलं, घे ऊन पडला,
घे मथुरी काय आला आला वाट्याला घेऊन दे.
ऊन पडला घ्या.
अगं मथुरीला पाणी बघ किती आहे. पाणी दे हो.
उद्या उद्या घे.
अगं, जिजाबाई.
त्याच्या हे कर, हे करते, मागे घे, मागे घे करते आता.
या मागे घ्या बाई.
मागे घ्या.
बरं गुंडल.
हे बघ, छत्री घेऊन आलं.
ती काय आली पोरं.
छत्री घेऊन आलं.
ते आमचा फोटो नको दाखवू.
रिकाम ठेवली झाली बा.
आता आमच्या गार्डनचं म्हणजे दोन्ही म्हणणं
<laughs>
आणि थांब आता येऊन दे इथं.
खाते.
मी गेलो तेव्हा झोपली होती नऊ वाजता.
नीट जातील घरी.
इतकं पिक्चर नाही बोला सगळा झाला.
सगळं लक्ष. पाऊस पडला काही मदत करायची ना.
जाम भिजला ना.
जाम भिजला तो. अचानक पाऊस आला हो.
हम्म.
म्हणजे त्या प- बाहेर पाण्यातलं आहेत सगळे.
आता
हो, हे ना.
तिकडे तिकडे पाणी आहे का आता?
हा तो इकडचा.
हा आमचा भात भ- भिजलेला आहे. हा आता रुजणार आहे. घरात ते चकाकतोय झाला. तुम्ही का आम्हाला रुपयाच्या थकते देणार आहो?
जरा
वारा आहे, पाऊस आहे.
याने दिले ना पावसाने अशी हे कराय होतो.
शेतकरी माणसं अशी.
बरं, भरपूर नुकसान घ्या.
आता आम्हाला घर कामाला गेला पाहिजे.
हम्म.
शेतीवाडी आम्हाला काही नको.
शेतकऱ्यांची हालत.
मुंबई पकडली पाहिजे.
काल उठणार होता.
हे बघा इकडे नवीन मेंबर आले, निखिल भाऊ, प्रसाद भाऊ आणि तात्या.
हा बैल गाडी आम्हाला नाही आता तो साजेरी असे आता प्रेमी आहे. तो सर झोडायला या या माझ्या रे वासरानू. दाखव ग त्याला झोडा.
केली डायरेक्ट.
हा डावरा हात आहे ना वाव्याच्या टेपावर आला. असा घ्यायचा समजला, असा मी असा घ्यायचा.
गेला ना तिथलाच येत होतो पण.
जर हात घाला तिथे. डावरा हात घाल, डावरा हात घाल.
तो मासणार ते. अरे मोठी बिटीनी तेवढा आहे. ते दोन मोठी चुटका येईल एकदा. ते वया कुठे एक करू.
तुझा इथं अर्थ नाही, फक्त आयंदा समजा.
तुझ्या मानावर टाकायचा वाटलं तुझ्या.
पाहिजे पाहिजे वर्गाला नाही ठेव पाहिजे.
बाय.
पोरानो
एक बाहेर गेला ते.
आठवण राहतानीच यंदा घालायचो काय.
टीव्हीला बघायला ये. संध्याकाळी टीव्हीला बघायला. बाजू ही गुताड काढ. काढते.
आता बसून नाही द्यायचं.
सगळीच नाही बघत. तुझा बघतला नसता तर कधीच सांगितलं नसतं.
आता येतोय ग परत.
मानच बसला तात्याच्या.
एकदा झोडून आलो. किती वाजले बाय?
साडेबारा वाजले.
दीड.
दीड
काय
हम्म.
साडेबारा म्हणतात.
साडेबारा.
अजून अजून साडेबारा.
बारा आलं. बारा कुठे जातोय?
किती वाजले
तिकडं उतरा जरा.
दीड.
आता जेवायचं आहे.
जेवण आला का जेवू आपण
परत पावसाने सुरुवात केली आणि इकडे प्रसाद भाऊ आणि सुजल भारे घेऊन येतात. दिसतोय ना पायाखाली?
मला काय जातो ना पावजी आता गुंड्या बारा पडतो ना, ते असं भारी उचला इथं इथं इथं.
सोडू नका, सोडू नका, सोडू नका, सोडू नका.
हा
पाऊस परत येतोय.
परत सोडलेले ठीक आहे.
हे बघा, हे बघा शेताच्या बांधावरती कशी गोंड्याची फुलं वगैरे लावलेली आहेत. हा बघा पाऊस परत भरत आला. हा बघा कालोख पूर्ण केलेला आहे.
मुठीत घे, मुठीत मुठीत थोडासा घे हो, दोन मुठी.
थोडासा घे. हा घे बाई, सारखा घे.
नाही ना, नाही मापा नाही.
मारायचा पडला सगळा.
आधी हा इथं नको
माझ्या चिकन चांगली येते हो काढताना.
थोडा थोडा दे, थोडा थोडा दे.
त्याला त्याला सांगा टाकायचे.
राकेशला मुठी
आपल्या बोलता असं टाक, आता हात टाक.
इथं बाबू, इथं आणि इकडं इकडं टाक. इकडं इकडं कोण काय? हा अच्छा.
सुट्टे खापर, सुट्टे खापर अगोदर इथं सुट्टा घ्या.
कोण माणसं आली?
पारू आहे.
काय नको सर, उद्या माझी म्हणणी आहे तर काय पाऊस येतोय का काय काय अजून कोंबडी आणाय खाली गेलेत.
हो का?
हो, ती बहुतेक मरायची न बापरे बहुतेक काय घाल.
कोंबडी मारायची होती. कोंबडी तुझी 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 कोंबडी मारायची ती काय म्हणजे नाही ना, कोंबडी जिती राहील नाही,
ए प्रेमाबाई, कोंबडी मरल आणली ती.
जिती राहील नाही.
कोंबडी काय किती राही नाही नाही तर आणाय.
काय बोलतो प्रियंका?
हा?
पेंडा बाहेर उडत नाही, एवढा जड लागतो उडवायला.
याला काय सुटका आहे काय?
चला वाला धबधबीत काय बाहेर जातोय.
कणसं वडल्यावर ना धन्यवाद ठेवलं.
ते सोडलेले ते ना,
मग ते काही धरतो का?
ते काही चांगले ठेवले नाही व्यवस्थित.
हा उचलून नेवायची त्या मात्याची ही भरली.
अहो सावकाश नाही हो, सावकाश.
ओलं पेंड आहे ते काय खराब नाही. ओलं आहे ते.
कापडा कशाला आणला?
आला हो.
जेवण भिजल म्हणून कापड आणला हो.
अरे जेवून घ्या आता, जेवून घ्या.
जेवण भिजला नाही, पाऊस ऊन ऊन पडला नाही गेलं.
कुठं मला जाळ घातला,
ए प्रेमला नाही बघितला?
हो हा येतोय तो.
त्याला म्हणायचं जेवायलाच ये.
हो बोललो म्हणलं बाजू ये. अशा आई जेवण घेऊन आली.
बाई म्हणा उठला.
इकडे टाका बाई, दुसरा
बोलवा बोलवा, जेवायला बोलवा.
टाका बाई.
बोल बांधतो, घेऊन ये जेवायला या.
चांगल्याने तरी पण तेवढा बेस होईल ना.
मदत किती केली?
हे बघा इकडे आईने जेवण वगैरे आणलेलं आहे. हे बघा जेवायला बसायची सुरुवात झाली.
गेला का नाही? म्हणलं मी जातोय आता येऊ नको.
हे बघ बसली बांधावरती. ए जेवायला चला.
पारू ये.
तुम्ही ताटं तयार करून ठेवलं ना. बस एवढी भाजी काय करी?
बघा वाडी ठेवलेली आहे.
इकडे जेवायची सुरुवात झाली.
आपली बचाकणी मोठी आहे.
खाता येत तिथं आम्हाला दाखवून थांबा तिथे.
काय
थंडा पित आहेत.
पारू आत्ताच आला.
पारू आता चालाय आणि थंड्यावर जोर मारलेला आहे. बघा किती पडला.
अरे उन्हात खराब किंवा
ते बघा तिकडं पापड खात आहे. वाटाण्याची भाजी आणि भात, दहीची कढी बनवलेली आहे. किती भारी.
काय वाजता मग कोण करणार आहे?
बसतात
दे पाणी दे.
आता वय आहेत ना ते सगळी मला आधीच बोलतात ते.
बस बस. तर आपण पण जेवायची सुरुवात करतोय. हे बघा, जेवणामध्ये आज भात आहे, कढी आहे, वाटाण्याची भाजी आणि पापड. चला तर या जेवायला.
सगळ्यांना बोलू.
काय ग करताय?
चला तर आता जेवण वगैरे झालेलं आहे. थोडा वेळ आराम पण केला आणि आता परत पाऊस भरलाय.
बंद
ते बघा, आता परत सुरुवात करते कामाची.
व्यवस्थित ठेव. ए
चला तर
नाही, तुम्ही काय बोलता? मी जाऊ काय मग?
इकडे काकी भारे बांधताय
हा, एवढा काय मारायचा आहे काय?
बारीक आहे बाबा.
काय बारीक आहे तो.
आणि इकडे निखिल भाऊ, प्रसाद भाऊ, पारू आणि सुजल भारे घेऊन जातात.
हा दे बारीक. हा दे, बघ दे कसा घेतो. उचल त्या साईड.
अरे हा,
अरे हे तर काय कुठं?
अरे असं काय केलं?
अरे डोल्यावरती आला. जमतोय काय? जमतोय जमतोय. पहिल्यांदा ट्राय करतायत कारण आज पाऊस पण पडतोय त्याच्यामुळे आलेत. बारीक पोरं आहे, समजून घ्या. चतुर बघा, चतुर आला का पाऊस येतो ना.
आणि ह्याच्यावर ह्याच्यावर.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला भारे बांधून घ्यायचे.
हा भात व्हायचा कोणा करत तिकडे जा.
थोडा टाक पार.
तू घे घेऊ काय झोपशी तर झोपशी.
काय ना जरा झाडून तीन तीन अंड्या केला हो.
अरे बस झाला तिथं नारा.
हलवाय नका घाला. अरे बरा पडला असतो. त्याचे वाका होतो, त्याचे वाका नाही उलट येतो. त्या भाताला उलटच पाहिजे. वाकवा पण कंबर दुखते हो. चांगले भरून आजच्या दिवस नाही सांगितला.
की बोलतो काय येताना आजच्या दिवस नाही तो जरा असेल तरी बस.
तुला मजा आली की चालू झाली.
गाडी टाकून जायचा. अशा बोलते मी जातो यंदा शेती टाकून, काय करणार हो?
कांट
कंटाळा आला पासा पाण्याचा.
अशा म्हणते माझा शेत करा.
पाऊस अचानक येतो. आता सहा महिने झाले पाऊस सतत चालू आहे.
मुलं ती झाली मुंबईच्या वारीवर.
हम्म.
सहा काय सात सात महिने पुढे झाले.
आता दिवाळी नाही काय नाही आम्हाला इकडं.
सात
दिवाळी काय वर्षाच्या बारा महिने पाऊस, शेती लोक करतात ती काय करणार हो आम्ही तरी?
खायचा काय खायचा हो?
काय खायचा?
पाऊस असा भिजवतो, खायचा काय?
पाऊस असा भिजवतोय.
असे बाई भरले जाय आता उद्या.
जा आता खाली. ए रमेश भाऊ काय करणार आता?
पास लावून घ्यायचा
उद्या माझी मम्मी आहे, काय पाऊस लागतोय का काय?
पैसे तुम्हाला
तो जीवाला रुकरुक लागलाय.
तू माग
वायाच्या जपात आला ग. अगं अशा पाऊस आला हो. अगं गारच तो चकाकतोय बघ किती.
वा तसे
अशा
हे
नाही हो, नरक्यासुराला मारलीच नाही, काय करणार?
जिवंत झाला तेव्हा पाऊस येतो.
तिराडूच नाही मिळ.
माहिती पण नाही दिवाळी का काय माहिती पण नाही आम्हाला.
दिवाळी आली ती माहितीच नाही. सकाळी सकाळी लोक बोलायला लागली काय काय नरकाला मारली तर कुठं मारू, मला चिराटूच नाही मिळला तर कुठे काय करशील हो?
दिवाळी कधी? दिवस जातो शेतावरती.
दिवस जातो शेतावर आमचा. ना आलो शेतावर मोकल तवसा फोडला ना त्याची मोकल केली खाल्ली.
काय केला मोकल काय? हा झाली दिवाळी.
झाली दिवाळी. कसली दिवाळी दिवाळी
हे बघा आवारा की नाही भेटायला?
भेटायला
हा
नाही भाव यायला.
हा बघा आला पाऊस. भाव आला की नाही भेटाय?
भाव नाही आला भेटाय, काय करणार? त्याचा पण शेती आहे ना तिकडे भावाची.
शेताची कामं चालू. हम्म
मग भावाची शेती आहे, आपण कशाला भाव बिजाला रडायचा? येईल कंडी तेव्हा येईल भेटू.
हा बघा पाऊस परत आता येतोय. हे बघा
हा पहिल्यांदा
वारा सुटला. हे बघा हे बघा बघा आपण भात घेऊन जात आहे बैलगाडीमध्ये. बाहेर बैलगाडी आली आहे रोडवरती. आता आपण भात घेऊन जात आहे, कारण इथे ठेवून पाऊस येतोय सतत. जेवढ्या भरलेल्या पिशव्या तेवढ्या बैलगाडीमध्ये टाकायच्या आहेत आपल्याला, घरी घेऊन जातील. हा बघा प्रेम बैलगाडी घेऊन आलाय.
निखिल बाबू तिकडे.
हा हे बघा इकडे निखिल भाऊ घेऊन आले. हा मग मी उतरते खाली.
ए निखिल.
चल प्रेम.
चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर टाटा, बाय बाय.